नमस्कार मंडळी, खूप दिवस झाले गार्डनिंगचे व्लॉग आपण पाहत आहात. तर आज माझा एक नॉर्मल असा व्लॉग बघूयात. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की आमच्याकडे कोणते कोणते प्राणी आहेत, फिशेस कोणते आहेत त्यासुद्धा पाहूयात आणि आपले पक्षीसुद्धा पाहूयात. तर चला पाहूयात. हा एक छोटासा सेटअप आहे. ह्यामध्ये बेटा आहे आणि ह्यामध्ये सारेचे सारे गप्पी आहेत. थोडेफार इकडे गप्पी आहेत माझ्याकडे आणि एक ही बेटा आहे. ही बेटा फिश मी कालच आणलेली आहे आणि ह्याच्यातले गप्पीसुद्धा कालच आणलेले आहेत. फक्त ह्याच्यामध्ये ऑलरेडी दोन होते, एक ही फिमेल जी छोटी आहे ती आणि ही मोठी फिमेलसुद्धा कालच आणले आणि ही ब्लॅकवाली फिमेलसुद्धा ऑलरेडी आपल्याकडे, म्हणजे हा ब्लॅकवाला मेलसुद्धा ऑलरेडी होता, बाकीचे सर्व कालच आणलेले आहेत. तर हा माझा गप्पीवाला सेटअप आहे. हा माझ्या खिडकीमध्ये आहे. इकडे झाडं वगैरे आहेत आणि तिकडेच हा माझा फिशवाला सेटअप आहे. थोड्याशाच आहेत. थोड्याशा ह्या गप्पी फिशेस आहेत. घरात नाही, बाहेर हा टँक सेटअप केला आहे आणि ऑक्सिजनसाठी इथे अक्वॅटिक प्लांट्स लावलेले आहेत ह्या ब्लॅकवाल्या ह्याच्यामध्ये. आणि मे बी ही वाली गप्पी ना प्रेग्नेंट आहे, हिला लवकरच पिल्लू होतील. आणि ही आहे आपली बेटा फिश. हिला एक अलगच सेटअप करून ठेवला आहे त्याच टँकमध्ये. तर आपल्या खिडकीमध्ये त्या बाजूला आपले फिशेस आहेत आणि ह्या बाजूला आपले बर्ड्स आहेत. सध्या तरी दोन्ही फिमेलच आहेत. मेल एक उडून गेला आणि एक मेलची डेथ झाली, त्यामुळे आता दोन्ही फिमेलच आहेत. लवकरच आपण ह्यांच्यासाठी मेलसुद्धा आणू. आणि इथे खाली पाहिलं तर आपला सगळ्यात पहिला ससा म्हणजे आपला बनी. इथे बनी आहे. ॲक्च्युली हा सगळ्यात मोठा आहे ना, तर बाकीच्या सर्व सस्यांना हा ना चावतो आणि त्यांची ना फायटिंग लागते, त्यामुळे ह्याला आम्ही पिंजऱ्यामध्ये ठेवतो. माझा फेवरेटवाला आहे हा, खूप मस्त आहे. जरी घरातून हा, आमचे बाकीचे ससे जे आहेत ना ते घरातच असतात, दाराच्या बाहेर जात नाही. पण हा आहे ना, हा बाहेर जातो, खेळतो मस्त इकडे तिकडे काय काय खाऊन पिऊन, आणि मग बरोबर तो थोड्या टायमाने घरात येतो. इतका हुशार आहे. आणि ना या पिल्लाने आता दूध पिलंय, तर त्याचं पोट बघा किती फुगलंय, एकदम टम्म असं त्याचं पोट झालंय. आता ही त्याचे लाड करेल बघा.
बघ.
दूध पिऊन एकदम मस्त आता ते फिरायला लागलेत. अजून डोळे तर उघडलेले नाही आहेत, थोड्या दिवसांनी ते डोळेसुद्धा उघडतील. ही एक दुसरी फिमेल आहे. आमचा कालू, आमच्या कॉफीची दोन पिल्लं आहेत, एक हा कालू आणि एक दुसरा आहे त्याचा, तो थोडासा मिक्स कलरमध्ये, तर त्याला आम्ही गोरू सांगितलं की कॉफीची पिल्लू. तर ही आमची कॉफी, ही आमची कॉफी घरात कमी आणि बाहेर जास्त असते. हिला मी माझ्या एका फ्रेंडच्या बहिणीच्या फ्रेंडकडून आणलेलं. आता 1-1.5 वर्षाची नाही, 2 वर्षाची झाली असेल ही दोन. माझी कॉफी, कॉफी आणि हा कालू. तर इथे माझं पूर्ण गार्डनिंग सेटअप आहे आणि ही आमची खिडकी ज्यामध्ये सर्व ससे वगैरे आहेत. आणि हा एक पॉन्ड आहे, पाणी सध्या ह्याचं खराब झालेलं आहे. ह्यामध्ये मी molly fish सोडल्या होत्या काल 4. हा आताच मी तयार केला आहे टब, तर ह्याच्यामध्ये 4 मॉली सोडल्या होत्या. एक ही हा मेल इकडे तुम्ही बघू शकता, एक हा वाला मेल आहे आणि एक हा व्हाईटवाला मेल, आणि 2 फिमेल होत्या. तर त्यांना मी सध्या वेगळं करून ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता इकडे एक फिमेल आहे ऑरेंजवाली आणि एक फिमेल इकडे आहे ब्लॅकवाली. ह्यांना अलग करण्याचं कारण म्हणजे आज त्या सेटअपमध्ये मला 2 पिल्लू सापडले मॉलीचे. हे बघू शकता तुम्ही, छोटे छोटेसे आहेत. तर नक्की कोणत्या फिमेल दिल्यात ना ते माहिती नाही आहे, तर म्हणून दोघींना पण वेगवेगळं करून ठेवलं आहे. छोटे छोटेसे अगदी पिल्लू आहेत हे, एकदम ॲक्टिव्ह पिल्लू आहेत. इथे छान अशी जऱ्यानी आमची फुलं फुललेली आहेत आणि आज एक पीस लिलीसुद्धा फुललेली आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी पीस लिली आज फुललेली आहे. हा आमचा गोरू एकदम मस्तीखोर. <laughs> कुठे गेला? आता ही पिल्लं मोठी झाल्यात तर कॉफी जरा त्यांच्यापासून लांबच राहते, म्हणजे लांबच राहते. तर चला इकडचं गार्डनसुद्धा बघून घेऊयात. बहुतेक वरची झाडं मी इकडे आणलेली आहेत आणि मस्त आता नवीन नवीन पालवी फुलं वगैरे येत आहेत. इकडे आपले चायनीज ऑरेंजला भरपूर नवीन कळ्या वगैरे येत आहेत. लिंबू म्हणजे चायनीज ऑरेंजसुद्धा धरलेले आहेत ह्याच्यावर. पुढे बघितलं तर आपली बार्बडॉस चेरी, आपल्या ह्याला एकदा फ्लावरिंग झाली होती बट फ्रूट नव्हते आले, बट आता ह्याला परत फ्लावरिंग होत आहे. बघू शकता बहुतेक ठिकाणी होत आहे. बघू, होप की ह्या वेळेस तरी एखाद चेरी खायला मिळेल.
ही जी नवीन पालवी आहे ती फुटली नव्हती तेव्हा मी ह्याचे ना ही जी खराब जी म्हणजे खराब नाही, ही जी जुनी पानं आहेत ना ती सर्व काढून टाकणार होतो. तीच काढायला आलो होतो आणि तेवढ्यात मला ना इथे ह्या कळ्या दिसल्या होत्या ह्यावाल्या, त्यामुळे मग राहून दिली. आणि आता बघू आपल्याला चेहऱ्या मिळतात की नाही. इफ नाही भेटल्या तरी चालेल, because of हे झाड इतकं ग्रीन आहे ना, सो मला खूप आवडतं. तर मंडळी आपण आपल्या फिशेस बघितल्या आणि आपल्या कॅट्ससुद्धा बघितल्या आणि ससे वगैरे बघितले आणि झाडंसुद्धा बघितली. तर इतकंच आज दाखवायचं होतं, जास्त तर काही नाही. पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. धन्यवाद. आणि जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.